Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
दोन ठिकाणी मंगळसूत्र चोरायला गेला आणि एका तासातच पोलिसांच्या जाळ्यात अडकला. विट्यासह तासगाव पोलिसांनी पहा कसा लावला चोरीचा छडा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
वेळ सायंकाळी चार वाजण्याच्या दरम्यान कराड रस्त्यावरील गोकुळ हॉटेल जवळ एक महिला रस्त्यानं जात होती आणि तिच्या पाठीमागून एक जण मोटरसायकलवरून येत होता. संबंधित महिलेला काही कळतं न कळतं तोपर्यंत तिच्या गळ्याला हिसडा बसतो आणि तिच्या गळ्यातील सोन्याचे दागिने लंपास होतात. संबंधित मोटरसायकल स्वार सुसाट वेगानं पुढे निघून जातो. काही वेळातच हीच मोटरसायकल खानापूर रस्त्यावरील रवींद्र वस्त्र निकेतन इथे येते आणि तिथं दुसऱ्याही महिलेच्या गळ्यातील दागिने तो मोटरसायकलवरील गृहस्थ लंपास करतो. विट्यात या मंगळसूत्र चोरीच्या घटनेची माहिती विटा पोलिसांना मिळते आणि काही वेळातच हे पोलीस ऍक्शन मोडवर येतात. विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे हे या तपासाचे चक्र वेगानं फिरवतात. गुन्हे अन्वेषण पथकाचे अक्षय जगदाळे, महेश देशमुख, संभाजी सोनवणे हे या पोलिसांच्या वतीनं जोरदार फिल्डिंग लावतात. मायणी, आटपाडी, तासगाव, खानापूर या पोलिसांना संबंधित घटनेची माहिती व वर्णन दिलं जातं आणि या घटनेबाबत सर्वांना अलर्ट केलं जातं. पोलिसांच्या तपासातून हा मोटरसायकल स्वार तासगावच्या दिशेने गेला असल्याचं पोलिसांना समजतं. विटा पोलीस तासगाव पोलिसांना याबाबत अलर्ट करतात. संबंधित वर्णनानुसार तासगाव इथं हा मोटरसायकल स्वार येतो आणि त्याला पोलिसांनी हटकला असता तो पोलिसांच्या जाळ्यात अडकतो. त्याचवेळी वंजारवाडी तालुका तासगाव इथे असाच प्रकार घडल्याची माहिती पोलिसांना मिळते. पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवता संबंधित पकडलेल्या इसमाची भंबेरी उडते आणि हा मोटरसायकल स्वार तासगाव पोलिसांच्या जाळ्यात अडकतो. घटना सांगायचं कारण एवढंच की हा चोरटा तीन ठिकाणी चोरी करतो, रस्त्यावरून धूम टोकतो, परंतु विटा व तासगाव पोलिसांच्या सतर्कतेमुळे काही वेळातच त्यांचा भांडाफोड होतो. पोलिसांनी या दाखवलेल्या कार्यतत्परतेमुळे अवघ्या काही तासातच मुद्देमालासह हा चोरटा जाळ्यात अडकलाय. विटा पोलीस आणि तासगाव पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केल्यानं आता चोराला मात्र जेलची हवा खावी लागली आहे. पोलिसांनी या दाखवलेल्या कामगिरीची चर्चा सांगली जिल्ह्यात रंगली आहे. अधिक तपास विटा व तासगाव पोलीस करतायत. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.